मिरजमध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा, विविध स्पर्धांद्वारे वाहतूक नियमांचे महत्त्व पटवले. चित्रकला, निबंध आणि पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी दिला संदेश. मिरज वाहतूक नियंत्रण शाखेने 36वा रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. या अभियानात रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, विद्यार्थ्यांसाठी चित्रकला व निबंध स्पर्धा तसेच शाळांमध्ये वाहतूक नियमांचे पालन कसे करावे यावर जागरूकता कार्यक्रम पार पडले.
आज या रस्ता सुरक्षा सप्ताहाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक किरण रासकर, मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सुनील गिड्डे आणि सांगली वाहतूक शाखेचे मुकुंद कुलकर्णी आदींचा सहभाग होता. सकाळपासून रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये विविध शाळेतील आणि कॉलेजमधील विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी पथनाट्य सादर करण्यात आले. त्यात वाहतूक नियमांचं पालन करण्याचा संदेश दिला गेला. हे पथनाट्य हे डॉक्टर हळिंगळे यांच्या माध्यमातून सादर करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या दरम्यान चित्रकला आणि निबंध स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसं आणि प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या कार्यक्रमाद्वारे नागरिकांना आवाहन केलं की ते वाहतूक नियमांचं पालन करीत सुरक्षित वाहतुकीचे पालन करावे. यामध्ये विद्यार्थ्यांनी वाहतूक सुरक्षा बाबतचे महत्त्वपूर्ण संदेश चित्रकला आणि निबंधाच्या माध्यमातून दिले. तसेच या रस्ता सुरक्षा सप्ताह अभियानामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी मदत केली त्या व्यक्तींचा देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बालगंधर्व येथील या कार्यक्रमाचा समारोप विविध शाळा आणि कॉलेजचे आभार मानून करण्यात आला.
आपल्या सोबतच्या लोकांमध्ये याबाबतची जागरूकता आपण निर्माण करणार आहोत. अतिशय साधी गोष्ट आहे की आपण आपल्या पालकांसोबतही जेव्हा वाहनामध्ये किंवा वाहनावर बसून जातो तर त्यावेळेला जर आपण आपल्या पालकांना सांगितलं की बाबा सीट बेल्ट लावा, बाबा तुम्ही मोबाईलचा वापर नका करू, बाबा तुम्ही हेल्मेट घाला, एवढं जरी आपण सांगितलं तरी मला वाटतं की तुमच्याकडून गेलेला मेसेज हे आमच्या कोणत्याही ट्रॅफिकच्या कारवाईपेक्षा, आम्ही केलेल्या चलानपेक्षाही प्रभावी आहे. कारण की आम्ही चलान करणार एका वाहनावर किंवा एका व्यक्तीवर अनेक वेळेला ते चलान होईल, पण त्याचा कदाचित तेवढा उपयोग होणार नाही जो मेसेज तुम्ही लहान मुलं तुमच्या पालकांना देणार आहात. तर तुमच्याकडून हा मेसेज घराघरात जाऊ द्या, प्रत्येकाला याबाबतची जनजागृती निर्माण होऊ द्या. अगदी मी एक छोटंसं उदाहरण आपल्याला सांगतो. जसं माझ्या आता परिचयामध्ये सांगितलं की मी धाराशिवला ASP होतो, तर त्या ठिकाणी माझ्या शेजारी राहणारा एक मुलगा त्याच्या दहावीच्या परीक्षेला निघाला. त्याच्या वडिलांनी त्याला ST बसमध्ये बसूनही दिलं. अगदी मुलाचा लाड म्हणून त्यांनी शिवनेरी बसमध्ये बसवलं. शिवनेरी आपल्याला माहिती आहे की वातानुकूलित बस आहे, AC बस आहे. की साध्या बसमध्ये नको, माझ्या मुलाला मी AC बसमध्ये बसवतो. आणि ते मुलाला बसस्टँडला सोडून परत घरी आले आणि काही वेळातच त्यांना निरोप आला की मुलाचा अपघात झाला आहे आणि तो टू व्हीलरवरचा अपघात होता.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. रस्ता सुरक्षा अभियान 2025च्या अनुषंगाने या संपूर्ण महिन्याभरामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल, सांगली वाहतूक शाखा, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा यांच्याकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यासोबतच पोस्टर कॉम्पिटिशन, सोबतच वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रबोधनात्मक कार्यक्रम, वाहन चालक यांच्यामध्ये वाहतूक नियमाविषयी अवेअरनेस. वर्षभर आम्ही वाहतुकीच्या कारवाया तर करत असतो, मात्र रस्ता सुरक्षा अभियानच्या अनुषंगाने रस्ते अपघात कमी होणे, सोबतच वाहतुकीच्या नियमांचं सर्वांनी योग्य पद्धतीनं पालन करणं यासाठी या वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम जे आहेत ते जिल्हाभर राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे मुकुंद कुलकर्णी साहेब तसेच मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सुनील गिड्डे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे उपक्रम बजावलेले आहेत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.